एका संघर्ष आईच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर खरं बघा ना, वडिलाचं प्रेम कसं असतं ना. मला दातांना ऊस वगैरे सोलता येत नाही, तर माझ्या वडिलांनी मला सर्व काही त्याच्या वरचं काढून दिलं होतं, सालटं आपल्या ऊसाचं. मी कधीच ऊस खाल्ला नाही ह्या 4-5 वर्षात, पण त्यांनी मला काढून दिलं होतं माझ्यासाठी, मला खाता येत नाही म्हणून. तर मी ह्यावेळेस ऊस खाल्ला होता. त्यानंतर मी आज माहेराला आल्यामुळं फुलं वगैरे खूप छान आलते. चला म्हटलं तुमच्यासोबत माझे फुल म्हणजे माहेरचे फुलं वगैरे शेअर करावे. त्यानंतर माझं बाळ असं माहेरात आलं का झोळीमध्ये झोपतं, त्याला झोका द्यायला खूप आवडतं खेळायला. त्यानंतर माझ्या आईने असे फुलं वगैरे आणले होते, गुलाबाचे फुलं खूप आलते, खूप म्हणजे खूप. त्यानंतर माझ्या भावाला उलट्या वगैरे होत होत्या. त्यानंतर मग त्याला लिंबू मीठ पाणी दिलतं, ह्यानं जरा मळमळी किंवा एनर्जी वगैरे येते म्हणतात. तर आम्ही ChatGPTला वगैरे विचारलं होतं, तर ChatGPT म्हटली आंबट लिंबू मीठ देऊ नका, अशा वेळेस तुम्ही थोडंसं कोमट पाणी त्याच्यामध्ये साखर मीठ टाकून द्या, म्हणजे तुमची उलटी वगैरे थांबल. पहा आमच्यात गुलाबाला फुलं किती आलेत ना, खूप जास्त गुलाबाला फुलं वगैरे आलते. खूप इच्छा होऊ लागली किती घेऊन किती नाही, की किती डोक्याला लावू की मी आता. त्यानंतर मग असं बाहेरचं वातावरण वगैरे झालं तर सकाळी सकाळी थंडीच्या दिवसात खूप छान वाटतं उन्हाला वगैरे थांबायला पुन्हा. असे मला गुलाबाचे फुलं असे तिथून हलावंच वाटत नव्हतं, वाटत होतं इथंच थांबावं झाडापाशी. इतके छान फुलं आणि इतका छान सुगंध सुटला होता फुलाचा. त्यानंतर पहा कसं असं थंड वातावरण, असं चुलीवर पाणी वगैरे तापायला ठेवलं होतं, लाईट वगैरे नव्हती. त्यानंतर मग लगेच मग 12 वाजले होते. चला म्हटलं बोरं वगैरे आणायला जाऊ. बोरं वगैरे आणायला गेलते मी. असं सर्व सुनाट झालं होतं, कारण की इथं कापूस वगैरे होता. कापूस काय आता पहिल्यासारखा निघत नसल्यामुळं कापूस लवकर उपटायला जातो. त्यानंतर त्याच्यावर दुसरं काही लावलं जातं. कापूस काय तेवढी पहिल्यासारखं देत नाही आता उत्पन्न, कापसात खूप घट होत आहे. मग असे बोरं वगैरे पडले होतं, चला म्हटलं बोरं वगैरे वेचून घेऊता. खूप छान बोरं आहेत, आंबट आहेत पण चविष्ट पण आहेत. असं असं कसं त्याला खूप चव आहे, जणू काय अशी चविष्ट आंबट गोड बोरं आहेत. खूप छान लागतात, त्याची चवच वेगळी आहे. सपक नाही आहेत किंवा गोड नाही आहेत असं नाही आहे, आंबट गोड म्हणजे असे खूप म्हणजे मीठ मीठ खाल्लं कसं मीठ लावून बोरं तसे सेम तसे बोराची चव आहे. आम्हाला खूप आवडतात, लहानपणीपासून आम्ही ह्याच बोरीचे बोरं खातो. एका बोरीला बोरं येतात पण तिचे सपक आहेत. आता ती बोर काय राहिली नाही आहे, तोडून टाकली म्हणतायत. त्यानंतर मग चला म्हटलं बोरं वगैरे वेचून घेऊ. आता संक्रांत म्हटलं की बोरं वगैरे लागतातच खायला. आणि तितक्यात आता गावाकडं आलं म्हणलं की बोरं खायची खूप इच्छा होते, मला तर खूप आवडतात. तितक्यात ही बोर म्हणलं की खूप आवडते आणि तितकं ही बोर खूप जवळ बी आहे, घरासमोरच आहे, त्याच्यामुळे मला काही वाटत पण नाही जायला.
हे पहा किती बोर आहेत ना, तरी पण तेवढे काय पडले नाहीत. वरी जास्त होते बोरं खालच्यापेक्षा. वरी खूप होते पण पाडायला काही तेवढं नव्हतं, कारण की शौर्य खूप मागं मागं येत होता. पण नको म्हटलं बाळा तू इकडे येऊ. बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब जरूर करा एके आईसाठी. माझा ब्लॉग आवडत असेल तर.